इथे मी पातोळ्या करत आहे, पण सारण न घालता गुळाचं वगैरे इथे फक्त भागवाट करून ह्याच्याच अशा गोल पातोळ्या करून घ्यायच्या, कारण ह्याच आमच्या तईला नैवेद्य म्हणून दाखवतात, तर त्याच मी इथं बनवत आहे. वाडवडिलांपासून आमच्याकडे करतात, त्यामुळे इथं पण मी करत आहे. हळदीच्या पानामध्ये गोडं न घालता पातोळ्या केलेल्या आहेत. नमस्कार, मी कोमल. आता मी आहे माझ्या मम्मीच्या घरी माहेरी, कारण आज ह्या वर्षी आमचे गणपती पुजवणार आहे पहिल्यांदा, कारण ह्या वर्षीच माझ्या भावाचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे आम्ही नवीन घरामध्ये गणपती पुजवला नव्हता, तर ह्या वर्षीच आम्ही गणपती पुजवत आहे. आणि आज आहे आदला, म्हणजे उद्या गणपती आहे आणि आमच्या इकडे आधी तईचा ओसा म्हणून करतात, तर तेच आम्ही इथं करणार आहे. त्यासाठी मी गणपतीसाठी स्पेशल 5 वर्षानंतर मी माहेरी आलेले आहे. आहे तुडियामध्ये माझ्या माहेरी. आणि आमच्याकडे गणपतीच्या आदल्या दिवशी तईचे ओशे करतात. आता सगळीकडं ओशे हे 5 दिवसानंतर असतात, पण आमच्याकडे गणपतीच्या आदल्या दिवशी तईचे ओशे म्हणून असतात. आता ते का असतात ते काय एवढं मला माहीत नाही, पण आहेत. तर ते ओशे कशा पद्धतीने आम्ही करतो ते पण मी आज दाखवणार आहे. तर त्यासाठीच मी आता आमच्या घरी आलेली आहे आणि आता मी थोड्या वेळातच ओशे पुजवणार आहे. हळदीच्या खांबास ते काय बांधलीच आहे आडवं?
केळीचा कातोंबा.
आणि त्याला बांगड्या लावलीच आहे?
त्याला बांगड्या आणि जम्पर पीस.
हां, मग ह्याला आमच्याकडे तई म्हणतात ना. हळदीचं जे झाड आहे ते पूर्ण घ्यायचं आणि त्याला केळीचा देठ असतो तो कापून आडवा लावायचा आणि त्याला ब्लाऊज पीस आणि 5 बांगड्या बांधायचा. ही आमची तई आहे. आणि त्यासोबत असा एक पेपर भेटतो जिथं गौरी आणि गणपती असतोय, ते ह्याच्या मागे असं व्यवस्थित ठेवायचं, आई जसं दाखवले त्या पद्धतीने. इथे आमची आई म्हणजे माझी मोठी काकू पातोळ्या ज्या गार झालेल्या आहेत त्या निवदासाठी घेत आहे साईडला काढून.
कर इकडेच, इकडेच कर.
कुठे?
कर इकडे.
इकडे.
हे कर अशी पाठ वर पड. वर जरासं. कर असं. अगं नारळ गुन्हे पानं ती फळं केळी तर गुन्हेवाली पानविडा.
हळदीच्या पानामध्ये ओशे पुजवतात, त्यामुळे इथं आई आम्हाला पानं मोठी असल्यामुळे थोडी थोडी कट करून आम्हाला पानं देत आहे. ते ओशे आम्ही इथं पुजवून घेत आहे. आता ओशे हे 2 प्रकारचे असतात, एक ओला ओसा आणि एक कोरडा ओसा. तर आमचा जो ओसा आहे तो ओला आहे. ओला म्हणजे भात, आमटी, भाजी, पापड वगैरे. आणि जो कोरडा असतो त्यात चिरमुऱ्या, फळं वगैरे असतात. तर इथं आम्ही मांडणी करून घेत आहे. तब्बल 12 वर्षानंतर आम्ही गणपती पुजवलेला आहे आमच्या नवीन घरामध्ये. लहान असताना पप्पा एक्सपायर झाल्यामुळे आम्ही गणपती कधी पुजवला नाही. मग आत्ता भावाचं लग्न झाल्यामुळे आम्ही ह्यावर्षी गणपती पुजवत आहे. विसर थोडाफार पडल्यामुळं इथं आई आम्हाला सांगत आहे, त्या पद्धतीने आम्ही इथं सगळं व्यवस्थित करत आहे.
खाली जमिनीवरती घोंगडं पसरून त्याच्यावरती हळदीची पानं लावायची. आता मी पण आले आहे, त्यामुळे माझा पण ओसा आणि माझ्या वहिनीचा असा आमच्या दोघींचा ओसा इथं आम्ही करत आहे. आणि पहिली जी दोन पानं असतात ती निवदाची असतात, म्हणजे एक मी खायचा आणि एक तिने, तर ती आम्ही मधी लावून घेतली आहेत आणि साईडनं बाकीची पानं लावून घेतलेली आहेत. आज तईचा म्हणून उपवास धरायचा असतो, तर मी पण पकडला आहे आणि वहिनीने पण पकडला आहे. जरी सासरवाशी असली तर माहेरचा उपवास हा पकडायचा अशी एक रीत आहे. तर त्या पद्धतीनं आता ओशे झाल्यानंतर हा उपवास आम्ही सोडायचा. प्रत्येक गावा भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती जशा रूढी परंपरा असतील तशा त्या पार पडतात.
पाणी आता बघ पाणी
तर आम्ही पण तेच इथं करत आहे. तुमच्या पण भागामध्ये आदली ओशा असतात का किंवा 5 दिवसानंतर असतात, मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
पाणी आता हो हो सगळ्याच नाही, एक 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 सगळ्याच ठेवायचं सर आधी. त्याच्यावर घाल भात तिकडे घालूच नसतो तिकडे घाल त्याच्यावर. जरा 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 हे करते.
तिकडे काय
काय ग?
आत लय आहे ते, थांब जरा पोरं येऊ द्या. लय आत आहे ग ते.
म्हणून सारखं यायचं असतंय.
यायचं काय नाही, आधी कधीच नाही सगळे.
आता सारले नाही ती आता कुत्रं
येऊ काल काय बघा ह्या
घेऊन जायचं. नाही नाही ते नाही.
नाही आधी पाया पडा आणि ओशाची वरच्याकडे चिवडावर आणि ह्यातल्या देवाकडे नेऊन दोघी जणी एक एक ठेवा पाया पडून.
हां एक एक.
मग ह्या दोघांना देवा तूच वहिनी दे दे ती तीस दे.
म्हणजे अल्टरनेट आम्ही दोघी.
हो
आणि खाताला दोन
पहिला नवऱ्याला देऊन दे.
तेच की ह्या दोघांना देते की मग दोघीच नाही, दोघं जण देवा ग तुम्ही दोघी बी देवा दोघांना.
यांना दे, दाजींना दे आणि आईला दे, काकूला.
मला ते दोन नारळ तसे तांदूळ होट्यात न गुण येताना गणपती ताटात ना ओश्या ना आणि एक गणपती ठेवून ना ओसा मग घराकडे येवा तिकडे.
रुमाल घेऊन या मोठा, तो नाही मोठा घेऊन या.
मी पिशवीच घेऊन येतो.
पिशवी घे की त्याचं काय दोघीच तिथं तांदूळ कुठं बरी ते गणपतीचे एक नारळ ठेवून ओसा ठेवा आणि पाया पडून यावा तिकडे येताना.
येता येतो की.
माना आम्ही आमचे ठेवताना मला परत आणि येणारच की देवाकडे.
ओशे वगैरे पुजवायला सगळ्यांनी मदत केली. मोठी वहिनी आणि मधली वहिनी पण आली होती. मग त्यांनी कसं कसं करायचं सगळं सांगितलं, कारण त्यांचे पण ओशे पुजवायचे होते. त्यामुळे आमचे पुजवून काय करायचं हे सगळं सांगून त्यांनी घरी गेले. हळद कुंकू लावतात. मग गोड शेवयाची खीर, पातोळ्या, काकडी, पापड, भात, आमटी, भाजी, सुपारी आणि खाऊचं पान असा हा ओसा असतो.
धूप अगरबत्ती दाखवून नारळ फोडून मग तांदूळ टाकून पाया पडून झाल्यानंतर अशी आमची पूजेची विधी पूर्ण होते.
वर बघ.
वर बघ.
बस.
छान आहे.
लई भारी आहे रे.
सगळ्यातलं जरा जरा चाकू आण वाटल्यास.
जरा चाकू.
फोडलेल्या नारळाचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि त्या ओशावरती एक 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 तुकडा ठेवून द्यायचा. आईने सांगितल्याप्रमाणे माझे पहिले 5 ओशे मी वरती करून ठेवत आहे. त्यानंतर आमची वहिनी आपले 5 ओशे असे वर करून ठेवणार आहे. भावाला आणि मम्मीला ओसा देऊन झाल्यानंतर इथं पप्पाला आणि आजा आजीला पण इथं ओसा आम्ही ठेवला. आणि इथं माझ्या अनु म्हणाली ती मला पण ओसा पाहिजे, त्यामुळे तिला पण ओसा दिला. देवघरात तिचा आणि माझा ओसा असा आम्ही दोघींनी मिळून ठेवले आणि राहिलेले जे ओशे होते ते आम्ही सरळ एका परातीत भरून आता आम्ही देवळाकडे आणि गलीत वाटायला जात आहे. आता इथे आमच्याकडे एक पद्धत आहे की जिथं ओसा ठेवतोय देवासमोर तिथं तांदूळ देतात. मग ओशे भरपूर आहेत, त्यामुळं आम्ही सरळ एक पिशवी घेतलेली आहे. मी तर खोवूनच घेतलेली आहे. तर हे सगळे ओशे घेऊन आता आम्ही जात आहे. घरातल्यांना ओशे वगैरे देऊन पहिला मान गणपती बाप्पाचा आहे. आमच्या गल्लीमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्यामुळे सगळे इथं ओसा ठेवून नंतर मग गल्लीमध्ये वाटायला जातात. तर आम्ही पण पहिल्यांदा बाप्पाला ओसा ठेवला आणि त्यानंतर मग आता आम्ही गल्लीमध्ये जात आहे.
काय तोंड दिसेनात खरं. आम्ही अंधारातनं ओशे वाटायला आलोय आमच्या गल्लीकडे. आमचं नवीन घर ते आहे मेन रोडला असल्यामुळं.
दादांच्या घरी आलो तर पूजा चालू होती. मग काय तिथं पाया वगैरे पडलो आणि सगळ्यांच्या इथं मी ओसा दिला, कारण ही माझ्या आजीची सगळ्यात मोठी बहीण, सख्या जावा आणि सख्या बहिणी आहेत. आमच्या घरातील ज्येष्ठ नागरिक, हिचं वय आता 105हून अधिक आहे, अजूनही ती ठणठणीत आहे आणि बाप्पाकडे हीच प्रार्थना आहे की ही अशीच राहावी. 5 वर्षानंतर मी आलो, त्यामुळे इथं मला सगळ्यांनी पाया पडायला लावले. मी सगळ्यांच्या पाया पडले आणि इथून आमची गल्ली चालू होते. सगळी आमचीच भाऊबंद आहे, त्यामुळे सगळ्यांचे आजच ओशे आहेत. एकच घर पारवारकरांचं सोडून आज सगळ्यांचे ओशे आहेत गल्लीमध्ये.
असं खाली घेणार.
पाया पडू त्या.
हो ही मोठी जाऊ आणि ही आमची ही धाकटी आणि हे शेवटचं, शेवटचं नाही आहेत अजून मधलं अशी सगळी आहेत.
एकत्र कुटुंब असलं तर खरोखर किती मजा येते ना. सगळी भावंड, सगळ्या वहिनी, सगळी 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 आपली जेवढी नाती वगैरे असतील ती सगळी एकत्र आली की ती जी मजा असते ती एक वेगळीच असते. तो अनुभव पण एक वेगळाच असतो.
त्यासनच दे, त्यासनच दे म्हणतो.
तुझं घेऊन घेऊन खातो.
आमच्या श्रुती वहिनीला फटाका वाजवायच्या दांडगा नाद, ती त्यामुळे इथे ती फटाकड्या वाजवत आहे.
आम्ही आमच्या कुळघरात जात आहे. तर बाहेर तुळशीला दिला आणि आता कुळघरात. ही आमची मोठी वहिनी मगाशी बघितलात तुम्ही तिला, ही बघा आली ठेवून पाया.
पडते. चल तिकडे.
चलो वा, सगळ्यांनी ठेवल्याने कॅमेरामॅन मीच आहे. अंबाबाई म्हणून
ह्यांच्याकडे.
त्या काकांच्या घरी जाऊन आम्ही आता आमचे ओशे ठेवणार आणि पाया पडून येणार सगळ्या ताईंच्या. तर पहिल्या मोठ्या काकाच्या घरी आलो, कुळघराला ठेवून वहिनींच्या घरी ठेवून मग आता बाकीचे जे काका आहेत त्यांच्या घरी.
फॅमिलीबद्दलची थोडीशी माहिती देते. माझ्या आजोबाला धरून टोटल 6 आजोबा, त्यांची ही सगळी आम्ही पिल्लावळ आहे, त्यामुळे जास्त नाही पण आहे आम्ही एक 50-60 आमचं असं छोटंसं कुटुंब आहे.
येवलेत येवलेत माझ्या मागणं आहेत. सगळे जेवून जेवून बसल्यात. आई बाई थांबा जरा, वहिनी किती छान तयार झाले.
तिथं दिसून दे तिकडे कुठे
बघ की तर, हा 2 नंबरचा, मग अशी 1 नंबरचा आणि ह्यो 2 नंबरचा. आत्या 5 वाजता आलो का आत्या मी?
भात घाललं बसवलं बाहेरून.
आत्ताच आलोय 5
ए तांदूळ घाला फुगवे ना याच्यात फुग.
मी एकटीच की दादू
ही आमची आत्याबाई.
पदर इकडे येईल का तुझा? ते कसं?
पिशवी नुसतं भरतली वाट बघायची. हे केले डेकोरेशन येणं हो 3 नंबरचा आणि हो शेवटून 2 नंबरचा. अजून आमचं चालू आहे. मला एकूण 10 भाऊ आणि 9 बहिणी आहेत. त्यातील थोडे घरी आहेत, थोडे अजून बाहेर आहेत, त्यामुळे सगळे काय आज भेटले नाहीत, पण उद्या भेटतील.
ही नवीन वहिनी.
मम्मी कॉल करायला बघा.
ती पूर्ण अशी गल्ली आज आमच्या इथं तईचे ओशे द्यायचे आहेत आणि तेच आम्ही इथं अजून करत आहे. आता वाजले आहेत 8:30 आणि पाऊस पण पडणार आहे. चला चला लवकर. अंबाबाई दिसायला.
आम्ही दोन दोन बघत बसतोय. इथे गणपती पूजेला.
होय.
होय, ते तिकडे आपल्या घरात येते, ते नवीन घरात पूजेला ना.
काहींचं डेकोरेशन चालू होतं, काहींचं झालं होतं, काहींचं निम्मं राहिलंय, अशी तयारी चालू आहे. त्यात आमचे ओशे द्यायचे चालू आहेत. 5 वाजता थोडं घरी राहिली होती, पण आमचे ओशे संपले, त्यामुळे आता आम्ही दोघी घरी चाललोय. ही आमची अजून ही अशी एवढी एवढी सगळी गल्ली आहे. त्यातली आमची फक्त अर्ध्याहून जरा झाले, बाकीची राहिली. तर असा आजचा आमचा तईचा ओशाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर जाऊन आम्ही जेवणार. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी गणपती दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड करीन. तो बाय.